सोलापूर शहरातून होणारी जड वाहतूक बंद करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य विशेष मागास प्रवर्ग महासंघानं केली आहे.
याबाबत महाराष्ट्र राज्य विशेष मागास प्रवर्ग महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं. सोलापूर शहरातून सुरू असलेल्या जड वाहतुकीमुळे अनेकांना जीव गमवावा लागत असून ही वाहतूक कुंभारी दोड्डी मार्गे वळवावी अशी मागणी संघटनेचे निमंत्रक ASHOK INDAPURE यांनी केली. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम, राकेश पुंजाल आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे की कुंभारी ते सोलापूर शहरातून येणारी जी वाहतूक आहे ती जर का शहरात न येता कुंभारीवरून दोड्डी मार्गे जर का हैदराबादला वळवलं तर ते तुळजापूरलाही जाईल आणि तिकडे हैदराबादकडे पण जाऊ शकतं. जी सोलापूर शहरात येऊन शांती चौकातून बोरामणी नाक्यापासून हैदराबाद रस्त्याला जाणार नाही. खरं तर हा मार्ग वळवण्यास सोपं आहे. पोलिसांकडं यापूर्वी आम्ही निवेदन दिले होते जिल्हाधिकाऱ्यांना, त्यांनी पोलिसांना दिलं. पोलीस सांगतात की ते आमच्या कक्षेत येत नाही, नॅशनल हायवेकडे येतं. नॅशनल हायवे सांगतं आमच्याकडे नाही, पी डब्ल्यू डीकडे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की साहेब याच्यामध्ये चार पाच संस्थांचा संपर्क येतो, या सगळ्या लोकांना एकत्रित आपण बैठकीला बोलवा आपल्या अध्यक्षतेखाली, ज्याच्यामध्ये नॅशनल हायवे अथॉरिटी असेल, पी डब्ल्यू डी असेल, सिटी पोलीस असेल, ग्रामीण पोलीस असेल, सोलापूर महानगरपालिका असेल, या सगळ्या संबंधित यंत्रणांना घेऊन जर का बैठक केली तर हा प्रश्न सुटेल.